या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोकमत न्यूजपेपरमध्ये एक जाहिरात आलेली आहे, त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, एक माहिती आपल्याला लोकमत न्यूजपेपरमध्ये पाहायला मिळालेली आहे. तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की एकाच तलाट्याकडे तीन ते चार गावांचा कारभार, महसूल विभागात राज्यभर सर्वाधिक दोन हजार चारशे एकाहत्तर इतके पदे तलाट्याची रिक्त आहेत. तर बघा, या पदांविषयी यामध्ये माहिती सांगितलेली आहे. तर पुढे काय सांगितलेलं आहे, राज्यात महसूल विभागात सुमारे तीन हजार पदे रिक्त आहेत. त्यातही सर्वाधिक दोन हजार चारशे एकाहत्तर पदे तलाट्याची असल्याने सद्यस्थितीत एका तलाट्याकडे तीन ते चार गावांचा कारभार दिला गेला आहे. प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठी जातो. अनेकदा एखाद्या गावाला गावात तलाठी पंधरा दिवसातून एकदाच येतात. त्यामुळे शेतकऱ्यांची चावडीच्या पायऱ्या किमान तीन ते चार वेळा तरी चढाव्या लागतात. तलाठ्यांचा हा भार अनेकदा कोतवाल देखील पार पाडतो. राज्यातील सर्वाधिक महसूल देणाऱ्या तलाठ्यावरील भार कमी व्हावा असा यक्षप्रश्न निर्माण झालेला आहे. तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तलाठीची जी पदाची कमतरता आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये जाणवत आहे. महसूल विभागात राज्यात सर्वाधिक महसूल वसूल करण्यात तलाठी गट क वर्गाचा क्रमांक पहिला आहे. प्रत्येक गावात चावडीवर तलाठी कार्यालय असले तरी तेथे तलाठी असेलच असे नाही, कारण एका तलाठ्याकडे तीन ते चार गावांचा कारभार आहे. म्हणजेच तीन ते चार गावांचा कारभार एका तला तलाठ्याला या ठिकाणी पाहावा लागत आहे. त्यामुळे त्या तलाठ्याकडे कामाचा अत्यंत ताण पडत आहे. पुढे सांगितलेलं आहे, सातबारा, शेतसारा वसुली करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती, निवडणुकीची सर्व कामे ही तलाठ्यांनीच करायची असतात. तलाठ्याची गाव पातळीवर ही महत्त्वाची कामे पूर्ण करणे कठीण जात असताना इतर कामांचाही भार त्यांच्याच खांद्यावर येऊन पडला आहे. राज्यात सध्या रेती माफिया रेती माफियाबरोबर दोन हात करण्याचे काम हेच तलाठी करतात. राज्यात सर्वाधिक हल्ले हे रेती माफियाकडून तलाठ्यावर झाले आहेत. सध्या सध्या चोरीची रेती रोखण्याचीही मोठी जबाबदारी महसूल खात्याने तलाठ्यावर सोपवलेली आहे. चार चार गावांचा कारभार सांभाळतानाच या गावांच्या सीमेवर रात्रीची पाळत ठेवण्याचीही जबाबदारी तलाठ्यांना पार पाडावी लागत आहे. परिणामी शेती बखळ जागेची नोंद लावण्यासाठी शेतकऱ्यांना महिनाभर वाट पाहावी लागत असून पंचनाम्यासाठी एका तलाठ्याला तीन ते चार गावे करताना दोन महिन्याहून अधिक कालावधी लागतो. सहा महिन्यापूर्वी काही तलाठी पदे भरण्यात आली, मात्र रिक्त पदे पूर्ण क्षमतेने भरल्याशिवाय तलाठ्यावर भार कमी होणार नाही. या ठिकाणी या न्यूजपेपरमध्ये हे सांगितलेलं आहे. तर आपण बघूया आता सगळ्यात महत्त्वाची माहिती की जी पदे रिक्त किती आहेत किंवा मंजूर किती आहेत आणि भरलेली पदे किती आहेत ते पाहूया. तर याच्यामध्ये बघा, सरळ सेवेने भरायची जी पदे आहेत ती एकशे चौदा आहेत आणि पदोन्नतीने भरायची पदे चारशे नव्वद आहेत. अशी एकूण गट अ ची सहाशे चार पदे आहेत. त्याच्यानंतर गट ब ची पदे सरळ सेवेने पाचशे एकसष्ट आणि पदोन्नतीने सहाशे त्र्याण्णव अशी बाराशे चोपन्न इतके पदे रिक्त महाराष्ट्र शासनाची आहेत. त्याच्यानंतर गट क ची पदे किती आहेत ते पाहूया. तर सरळ सेवेने अकरा हजार आठशे एकोणपन्नास इतकी पदे सरळ सेवेने, तर चार हजार सातशे पदे पदोन्नतीने अशी एकूण सोळा हजार पाचशे एकोणपन्नास पदे ही भरायची बाकी आहेत. त्याच्यानंतर सरळ सेवेने पा भरायची गट ड ची पदे ही नऊशे सत्तावन्न इतके आहेत आणि पदोन्नतीने भरायची नव्वद आहेत आणि अशी एकूण एक हजार सत्तेचाळीस इतकी पदे रिक्त आहेत. अशी एकूण सरळ सेवेने भरायची पदे तेरा हजार चारशे एक्क्याऐंशी, पदोन्नतीने भरायची पदे पाच हजार नऊशे सत्याहत्तर अशी मिळून एकोणीस हजार चारशे चोपन्न इतके पदे रिक्त आहेत. आता बघा, याच्यामध्ये आपण मंजूर पदे, सरळ सेवेने भरायची पदे आणि एकूण पदे किती आहेत ते पाहिले. त्याच्यानंतर आपण भरली गेलेली जी पदे आहेत ते पाहूया. तर याच्यामध्ये गट अ चे भरलेले पदे सरळ सेवेने पस्तीस आहेत, पदोन्नतीने तीनशे नव्वद आहेत, असे चारशे पंचवीस पदे भरलेले आहेत. त्याच्यानंतर गट ब ची सरळ सेवेने चारशे सत्तेचाळीस भरलेले आहे भरलेले आहेत, पदोन्नतीने पाचशे एकोणपन्नास असे एकूण नऊशे शहाण्णव इतके पदे भरलेले आहेत. त्याच्यानंतर गट क ची पदे दहा हजार एकशे चाळीस सरळ सेवेने भरलेले आहेत, पदोन्नतीने तीन हजार नऊशे अडतीस भरलेले असे एकूण चौदा हजार अठ्ठ्याहत्तर इतकी पदे भरलेली आहेत. तर एकूण पदांचा विचार करायचा झाल्यास सरळ सेवेने अकरा हजार चारशे पंचेचाळीस, त्याच्यानंतर पदोन्नतीने चार हजार नऊशे पंचेचाळीस आणि एकूण पदे सोळा हजार तीनशे नव्वद इतकी भरलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये भरलेल्या पदांचा आकडा हा रिक्त पदांच्या आकड्यापेक्षा कमी आहे आणि रिक्त पदांचा आकडा हा जास्त आहे. त्यामुळे येणाऱ्या नजीकच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महसूल विभागामध्ये तर भरती होऊ शकते. महसूल विभागामध्ये जवळपास दोन हजार चारशे एकाहत्तर इतके पदे भरले जाऊ शकतात आणि इतरही विभागामध्ये बरीच पदे भरली जाऊ शकतात. त्यामुळे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी गाफील न राहता कंटिन्यू अभ्यास करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती एवढी द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मनामध्ये स्पर्धा परीक्षेविषयी काही प्रश्न असल्यास ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. सोबत आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा आणि दिलेली बेल आयकॉन आहे ती प्रेस करा.